म्हणताय ना मोबाईल बंद पडलाय, नीट कराय टाकलाय, तर दुकानदाराची सही शिक्का ओरिजिनल सहीचं काय म्हणते ती की ही म्हणते ती फॉर्म, ती सगळं मला आणून दाखवायचा, तरच मी म्हणणार की मोबाईल बिघडलाय, नाहीतर तुम्हाला गबाल दाबायचा ही मला बोलावं लागेल बघा. कारण टकुर माझा नेक्स्ट ही करू नका तुम्ही. हा मुद्दामून करताय या, कुठं मोबाईल बंद पडला आणि कुठं गाडी बंद पडली.
अगे येड्यावनी काहीतरी बोलत बसू नको. ती मोबाईल मोबाईल बिघडलाय ती येडा म्हणून येडा म्हणून सांगतोय का?
भावाची कडवडत आला का इथं तुम्ही? मी व्हिडिओ करत होते, तुम्ही इथं यायचं काय कर? काय खोटं खोटं नसतं काय मग?
आता मोबाईल बिघडला, ती दुरुस्त केला, सोळा सोळा सतरा हजार रुपये त्याला गेलं, ते काय फुकाट होतोय का?
अहो सोळा सतरा हजार रुपये गेलं फुकट नाही तर सही शिक्का मला दावा.
हा का मला वाटतं तिथं चुकू द्यायला लागते का दुकानदाराला?
भावाची दुख मग मला त्याची पावती दाखवाल, पावती
मग दुकानदार नीट करतो का? पावती का प्रत्येक दुकानदार देतो का तेव्हा?
देतो मस्तन.
काय ते बोलत बसले येड्यावनी, तसलं काय बोलत जाऊ नको.
का बरं बोल नको?
मग बिघडला म्हणलं विश्वास ठेवतोय माणसावर.
विश्वास माझा कुणावर सकट नाही, तुमच्या सकट विश्वास नाही आता.
ती मसर पाणी पाजायला आली तर पाणी पाजायला
बाजारात तिकडे मला काय घेणं देणं नाही मसराचं.
उगाच तीनदा कुरू कुरू करते, कधी ना कधी नव्ह ती गेलाय फिरायला, जाऊ दे की ते त्याच्या महत्वाच्या कामाला गेलता.
आवाज तिथंच कशाला फिरायला लावलंय?
मग अग महाराष्ट्रात कोण बी फिरतय, पण महाराष्ट्राच्या बाहेरचं जग कसं आहे हे बघितलं पाहिजे का नाही?
महाबळेश्वर लावा, गोव्याला लावा. हा हो हो, तुमच्या भावाने भाऊजाई बघितलं पाहिजे, मी नाही बघितलं पाहिजे, आहे ना?
बाहेरच्या राज्यातलं. हा आता ती माघारी आली ना मग तुला जातो फिरायला, आपण दोघं जाऊ, काय भेली आहे उगाच तसं करू
हा मी एकटे फिरायला जाते का? हा आग आवा असंच बोलायचंय मोठा नुसता. हा असं दिवसच काढत आले मी तुमच्या संग, सात वर्ष झाली लग्नाला, असंच बोलताय तुम्ही.
अगे येडापणा करू नको.
काय येडापणा करू नको.
कोणाला तर फुलवलं की तू तशी करते.
फुलवाय माणसं काय इथं माझ्यापाशी काय रांग लागली नाही फुलवायला.
हा
तुमच्या टकोरीत का काय बी कोण बी भरवत असल.
काय तर उगाच बळा करते. आहे ना सुखरूप ती यायला लागलाय ना बाजार, मोबाईल सगळं गाडी बिघडली होत तर मग किती झालं, विनायक दादाला ताप झाला, निलेश दादाला ताप झाला, सगळ्याला ताप झाला.
आवाज सुख सुखरूपच मला काय एवढं टेन्शन नाही. गाडी बिगाडी मी काय करू मग?
असं म्हणत नाही की व्यवस्थित आली बाद झाला असं माहित नाही, दुसरं
आवा मला ताप झालेलं बघित नाही काय? जनावर लेकरं मी नाही काय तसं सांभाळी.
अगं मग मी करू लागतोय की तुला?
हा काय करू लागताय? थोडं काम केलं की निम्मा मॅच करावं लागतंय की. बोलताय नुसतं मोठाड.
काय या येड्या टकुरी लागून
होय तुम्ही लय शान आहे, भावाची कडवड तिथं आलाव. उगा माणूस गप बसले की मुदामन करताय. भाऊजी मला सही शिक्क्याची पावती जाणून दाखवा इथं.
वटा वटा करू नका.
खोटं बोलताय किती आणि किती खरं बोलताय मला बघू द्या. तिकडे कशाला गेला? या की आता इकडं.
आता मला जनावर पाणी पाजाय
होय होय जरा मला पाणी पाजायचं निमित्त काढून गेला. तुम्हीच भावाला फुलवून लावलं असेल तिकडं फिरायला, हाय का नाही?
कामानिमित्त गेलाय, मोकळं फिरत नसतो.
होय कामानिमित्त गेलं. हो मग जाऊ की फिरायला, तुम्हाला बी काम आलंय आता.
मला का मोकळं फिरायला येत नाही का मग? हा
हा तुम्हाला वाटतं मी फिराय नको, बायकोने नको,
तुला माझ्या भावात चांगलं चाललं बघवत नसेल.
काय चांगलं चालायचं या?
तुला काय वाटतं माझा भाव फसव? माझा भाव फसवणार नाही.
नाही नाही, फसवल्यावर कळाल, तवर नाही कळायचं फसवल्याशिवाय.
का त्याने गबाय दाबलं का काय तुझा भाऊ
गबाळ दाबलं नाही, पण दाबल मला असं वाटतंय.
काय
मोबाईलचं निमित्त करून कोण बी पैसे सोळा सतरा हजार मोबाईलला पैसा लागतो काय नीट करायला? आ दोन तीन हजाराचं लय झालं.
लागतो आता दोनशे रुपये हजेरी माणसाला हाय का? सातशे आठशे रुपये हजेरी मोबाईल लय महाग आहे.
आव हिथं बाया जाते त्या या कामाला जळण्याला, त्यांच्या त्यांना अडीचशे रुपये हजरे आणि सातशे आठशे मला इथं सांगत आला वे. आ खरं बोलले कसं पळताय लगेच. उगा कालवा करायचा, मी हेडीव करायला मध्येच यायचं तोंड घालायला लगेच.
पीठ चालले का?
वय पेंड लेकराची चारायला हवा गे आणि तुम्ही बसा ऐटीत. उगा ही करताय लेकर पेंडी चारते ती का?
तुझं काढायचं टायमिंग झालं
अय मी दूध काढत नाही, काढा नाही तर बसा.
आता. तुला दूध खायला एक कप बसलो मिळणार.
मी दूधच खात नाही, दूध खाऊन बरी दण लावली म्या. इतक्या दिवस आठवडाभर झालं मी म्हशीत दूध विकलं, अर्धा अर्धा लिटरच घरी ठेवलं तापवायला. पोरीला संध्याकाळी थोडंच लागायचं, रात्री सकाळ रात्रीचं दूध राहिलेलं चहा करून द्यायची लेकरासनी, मग प्यायची. लेकरा बी दूध प्यायला नको म्हणते ती, साखर टाक नाही तर चहा कर म्हणते ती. ती बी लेकर मला दमवते ती, पण असू द्या म्हणून मी चहा करून उगा ना सोस तर काय करायचं, चहा करून पाजला. ह्यासनी कुठे माहिती आहे या?
तुलाच लय माहित आहे का?
शर्ट मिळवले का? हा माझीच वाट बघत बसताय की. मी सवाशीन जेवाय गेल्या तवर माणसाने शर्ट मिळवून हे करून ठेवली असती. कामच नको म्हणते ते एकट्याला हालून, सगळं बायकोने काम करू लागायचं या, मग परत त्यांचं काम व्हायचं या. त्यांना वाटतं मी काम करू लागावं. उगा वैताग आणला या, इकडून हे की इकडून हे. इथं सजा शेजारच्या सवासनी होत्या, सोळावी होती, तिकडच गेलती. मग पाक बाया येऊन बसल्या होत्या तेव्हा मी गेली. मला म्हणते त्या आता आली वे ग जवळच्या जवळ घर असून. मी म्हणलं मग का उठले पहाटेच्या जेवण बसू का इथं? काय करायचं काय काय नाही, उग लय टकुरीला या साधन हाय लय म्हणजे लय. दिवस मावळत आलाय, अजून शर्ट मिळवायचे ती, परत पेंट चारायचे, पाणी पाजायचं, परत वैरणी टाकायचे, परत दूध काढून परत हे करायचंय. आता आता दूध घालाय बी जाते तर नाही तर काय माहिती.
सगळ्या पेरण्या होऊन माणसांचं हे करून वप वडून उगवायची वेळ आली तरी अजून आमचं बीच घरी नाही. तर आणा म्हणते आज हिराला जाऊन तर कुठं आणते आता या? बसते नाही घरात, आणि घरात बसले की शर्ट घेऊन जाते ते चार वाजता, पण आणाय नको बी. मग कवा पेरता ते पाक वलवून निघून गेल्यावर काय माहिती आता. पेरायचंय का नाही आपलं? कवा? चार पाच दिवसानं. हा वाल निघून गेल्यावर परत म्हणायचं वाल निघून गेले ट्रॅक्टर पेरतच नाही आता. काय तुमचं टकूर आहे? अहो पाणी पाजा घ्या आता.
बस तू बाई का बस.
गप बस, मे मलाच हे करताय, दाबात करताय का नाही? काम नको म्हणताय, कना कना वाड्या जाते नाही माघारी येते दे, वाड्या जाते नाही माघारी येते दे. का बर तसं करते नाही का माहिती मग. कना कना काम करून दूध काढून घरी बसाव माणसानं, नाहीच. पाक दिवस आगा कडूस पडायला लागलं या. अहो काही चंद्र दिसतोय का? अहो काही चंद्र पाक माळवायला लागलाय बघा, कसा दिसतोय मावळायला लागलेला चंद्र. पाक कडूस पडायला लागलं या. आता साडेसात वाजत आले ते, तरी अजून पत्त्या नाही माणसांचा घरी. काय करायचं? पाक अंधार पडून गेला तरी कसं करायचं आणि कसं नाही ह्या माणसांचं का माहिती. नुसतं टकुरीला यापन झालं या. लय म्हणजे लय पेरायचं दिवस सुगी निघून चालली, दिवस निघा निघून चाललं तरी बी काम करायचं ही नाही. हा कना कना पेरलं, कना कना वप वडलं, उगून आलं म्हणजे चांगलं दिसतंय का नाही? हिरवगार रान, लोकांची हिरवीगार दिसायची ना आपली भुईसपाट. परत बाजार पेरून तर काय उगवती बी लगेच वल निघून गेल्यावर. ह्या नवऱ्याला बोलायला गेलं की नवऱ्याला येतोय राग, पेरायचं नाही, पिशवी आणायचं नाही, त्या काय नाही त्या काम काय करत नाही ते मी करते आता. पाणी पाजती, शेरड मिळवती, दूध काढती.